याच्या सोबतच अन्य मित्र पक्ष एकत्र आले आहेत आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी तुम्ही जुने जे मित्र होता असतील किंवा दुसऱ्या पक्षात असले तरी तुमचे मित्रत्वाचे पहिल्यापासून हे सगळी लोक एकत्र आले आहेत तर काय मत आहे या विजयासाठी एकत्र आलेला या शहरामध्ये जे काही का परिवर्तन करायचं परिवर्तनासाठी एकत्र आलेलं आणि ह्या ठिकाणी शहर विकास आघाडी एकत्र झाले कोणत्याही पक्षाचा सिम्बॉल नाही आहे या ठिकाणी शहर विकास आघाडीला जी निशाणी मिळेल त्या निशाणीचं काम करून या ठिकाणी सतरा नेगरसेवक हो। आणि नगराध्यक्ष संदेशभाई पारकर यांना निवडून आणण्याचा निर्णय शहर विकास आघाडीने केलेला आहे त्या दिवशीच तुमच्या पक्षाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी एक वक्तव्य केलं होतं की शिंदेंची शिवसेना जर शहर विकास आघाडीमध्ये असेल तर आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही म्हणून तर त्या संदर्भात काय वरिष्ठांशी बोलणं झालेलं काय तो त्यांचा विचार असेल पण त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे शहर विकास आघाडी करायला त्यांनी आम्हाला मान्यता दिलेली आहे याच्यामध्ये सर्व पक्षाचे जे आहे सर्व पक्षाचे एकत्र आलेले आहेत त्याच्यामुळे कुठचा शिंदे सेना उभाटा असेल किंवा इतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल हा आता प्रश्न राहिलेला नाही शहर विकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित आलो आहोत